जळगावातील अमळनेरमध्ये शौचास गेलेल्या 35 वर्षीय महिलेसोबत धक्कादायक घटना घडली होती. महिलेचा काटेरी झुडपात मृतदेह आढळून आला होता. दरम्यान आता पोलीस तपासात याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगावच्या अमळनेर शहरातील गांधीपुरा परिसरात वास्तव्यात असलेल्या पारुबाई घोगले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी मंगला व सून शीतल जय घोगले या दोघी 22 सप्टेंबरला सकाळी शौचास गेल्या होत्या. दरम्यान मुलगी मंगला ही 10 ते 15 मिनिटात परत आली, परंतु सूनबाई परत का आली नाही म्हणून विचारले असता कोरडी लाकडे घेऊन येते असं सांगून मला पुढे पाठवलं असल्याचं मुलीने सांगितलं. त्यानंतर मुलगी मंगला ही गांधीपुरा परिसरातून मटण घेऊन परत आली, तरी देखील सून परत आली नाही म्हणून सर्वजण तिला शोधायला काटेरी झुडपात गेले असता शीतल रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आली. तिच्या हातावर व डोक्यावर वार केलेले दिसत होते. तिला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. प्रियकराच्या मदतीनं काढला काटा. घटनेतील मृत शीतल यांच्या सासू पारुबाई घोगले या नगरपालिकेत सफाई कर्मचारी म्हणून कामाला आहेत. त्यांचा मुलगा जय हा आजारी राहत असल्याने त्यांच्या जागेवर सून शीतल लागली, परंतु आपल्या वहिनीऐवजी आपण कामाला लागावे असे मुलगी मंगला हिला वाटत असल्याने तिनं प्रियकराच्या मदतीनं वहिनी शीतल हिचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी मंगला हिच्यासह तिच्या प्रियकराला ताब्यात घेतलंय.